नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण बीट न खाणारेही आवडीनं खातील अशी पौष्टिक अशी बीटाची वडी तयार करूया. आज आपण अगदी पौष्टिक आणि 7 ते 8 दिवस टिकणारी बीटाची बर्फी तयार करूया. तर अगदी टेस्टी अशी होते. तर त्याच्यासाठी मी इथे एकच बीट घेतलेला आहे. तर हा बीट जवळजवळ मोठा आहे, तर हा 200 ग्राम ते पाव किलो भरेल. तर एवढे बीटाची आज आपण बर्फी बनवूया. तर त्याच्यासाठी आता सुरुवातीला हा बीट स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तर याची साल काढून घेऊया. तर बीट पहा सोलून घेतलेला आहे. तर आता आपण तो किसून घेऊया. तर हे पहा, बीट सगळं आपलं किसून झालेलं आहे आणि पहा किती मोठा असा किस झालेला आहे, अगदी छान असा. आता बीटही आपला किसून झालेला आहे. तर बर्फीसाठी लागणारं साहित्य पाहूया. बर्फीसाठी लागणारं साहित्य पहा, 1.5 वाटी इथे बीटाचा किस आहे. तर मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि तुम्हाला जर जेवढेच तेवढं गोड हवं असेल तर मग 1.5 वाटी बीटाचा किस असला तर 1.5 वाटी साखर घ्यायची, कारण मला बर्फी थोडीशी कमी गोड हवी आहे म्हणून मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. ती तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. आणि इथे थोडीशी वेलची जायफळची पूड आणि एक छोटी वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही सुका नारळ वापरला तरीही चालेल. इथे मी 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर जर तुमच्याकडे नसेल तर मग याच्या जागी तुम्ही दुधाची साय वापरली तरीही चालेल. आणि इथे आपल्या आवडीवर ड्रायफ्रूट्स वापरायचे. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता थोडं थोडं घेतलेला आहे. तर आता आपण बर्फी बनवायला सुरुवात करूया. आणि इथे 1 चमचा आपल्याला तूप लागणार आहे, हे आपल्याला दाखवायचं राहूनच गेलं. आणि तूप गरम झालं की याच्यात आपण हा बीट घालूया. आणि बीट घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट याला फ्राय करून घेऊया, कारण बीट नरम होईपर्यंत फ्राय करायचं. आणि ही प्रोसेस मग तुमच्या आवश्यकतेनुसार मोठा गॅस करा किंवा मध्यम गॅसवर करा. आता 1 ते 2 मिनिट असं बीट फ्राय केलेलं आहे. तर याच्यात आपण हे नारळाचा किस घालूया आणि किसही याच्यात असा चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि हे दोन्ही चांगलं मिक्स झालं की याच्यात आपण ही साखर घालूया आणि साखरही अशी मिक्स करून घेऊया. तर आता साखर मिक्स केल्यानंतर पहा साखरेचं असं पाणी झालेलं आहे. तर आता हे पाणी बऱ्यापैकी सुकेपर्यंत आपण मोठ्या गॅसवर असं बीटाला परतून घेऊया. तर इथे पहा बऱ्यापैकी असं साखरेचं पाणी सुकलेलं आहे आणि मिश्रण बऱ्यापैकी असं कोरडं झालेलं आहे. तर याच्यात वेलची पावडर घालूया आणि वेलची पावडर मिक्स करूया.
आता वेलची पावडरही मिक्स केलेली आहे आणि ही प्रोसेस मी सगळी मोठ्या गॅसवर केलेली आहे. तर आता मी मंद गॅस करते आणि याच्यात ही मिल्क पावडर घालूया आणि मिल्क पावडर मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता मिल्क पावडर घातल्यानंतर 4 ते 5 मिनिट आपण याला मंद गॅसवर असं परतून घेऊया. म्हणजे मिश्रण अगदी आपल्याला थोडंसं कोरडं हवं आहे तोपर्यंत आपण असं परतून घ्यायचं. तर हे पहा, 5 ते 6 मिनिट मी मंद गॅसवर परतून घेतल्यानंतर मिश्रण पूर्णतः असं सुकलेलं आहे. आणि हे असं चेक करायचं, थंड पाण्याचा हात घेऊन असं चिकट जर लागलं, अगदी चिकट लागतं, तर आता हे चिकट लागत आहे, मिश्रण आपलं वडीसाठी तयार आहे. तर आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर हे पहा, मस्त अगदी असा याचा गोळा तयार होतो. तर आता हे मिश्रण वडीसाठी तयार झालेलं आहे. तर हे आपण एका ताटात पसरून घेऊया. तर त्याच्यासाठी मी ह्या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तर आता ह्या ताटात हे मिश्रण घालून घेऊया. आणि हे आता पूर्ण ताटात वडी आपल्या जास्त बसणार नाही, कारण ही मिश्रण कमी आहे, म्हणून हे आपण अर्ध्याच ताटात असं पसरून घेऊया. उलटण्याच्या साहाय्यानंच पसरून घ्यायचं, कारण हे गरम असतं. हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं थापल्यानंतर आता ते थोडंसं थंड झालं आहे. तर मी असं हाताच्या साहाय्यानं एकसारखं करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे ड्रायफ्रूट्स याच्यावर घालूया आणि असे चेपून घ्यायचे. म्हणजे कसं आत्ताच जर असे चेपून ठेवले तर मग ते बर्फीत बसतात. तर बर्फी आपली आता थापून तयार झालेली आहे. तर आता आपण एक तासभर हिला थंड होण्यासाठी ठेवूया, म्हणजे चांगले याचे आपल्याला वड्या कापता येतील. पहा, जवळजवळ एक तासही आपल्या बीटाच्या वड्याला झालेला आहे. आणि मी अशा प्रकारे नुसतं याला रेषा पाडून ठेवलेल्या. तर आता आपण अशा बीटाच्या वड्या अशा कापून घेऊया. तर आता बीटाच्या वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत आणि अगदी अशा सहज ह्या वड्या अशा उलातनं घालायचं. आणि हे पहा, अगदी मस्त असे वडे ही आपले तयार झालेले आहे आणि अगदी छान होतात. हे पहा, आणि ह्या तुम्ही फ्रीजला ठेवून 7 ते 8 दिवस खाऊ शकता. अगदी पौष्टिक अशी बीटाची वडी आपली खाण्यासाठी आता तयार आहे. आणि आजची बीटाच्या वडीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.